बनारस हिंदू युनिव्हर्सिटी अर्थात बी एच यूच्या स्थापनेबाबत एक गोष्ट सांगितली जाते. स्वतंत्र सेनानी आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मदन मोहन मालवीय बी एच यूच्या स्थापनेसाठी देशभरातून देणग्या गोळा करत होते. त्याच निमित्तानं ते हैदराबादच्या निजामाकडे देखील गेले होते. असं सांगितलं जातं, हैदराबादच्या निजामानं हिंदू युनिव्हर्सिटी स्थापन करण्यासाठी देणगी देण्यास नकार तर दिलाच होता, पण दान में देने के लिए उनके पास सिर्फ जूती है असं वक्तव्य करत मालवीयांसोबत उद्धटपणा देखील केला होता. तेव्हा मालवीयांनी त्यांचा बूट घेतला आणि हैदराबादच्या बाजारात त्याची निलामी करायला सुरुवात केली. ही गोष्ट निजामाला कळाली. आपल्या इज्जतीचे धिंदवडे उडताना पाहून निजामानं मालवीयांना परत बोलावून घेतलं आणि त्यांना युनिव्हर्सिटी स्थापन करण्यासाठी मोठी देणगी दिली. देणग्यांमधूनच ही संपूर्ण युनिव्हर्सिटी उभी राहिली आहे. आजच्या घडीला तेराशे एकरमध्ये पसरलेला हा परिसर भारतातील प्रसिद्ध शैक्षणिक संस्थांपैकी एक आहे. या युनिव्हर्सिटीला महान वारसा लाभलेला आहे. पण हा कॅम्पस सध्या चर्चेत आहे तिथे होणाऱ्या मुलींवरील अत्याचारामुळं. कधीकाळी महिलांच्या शिक्षणासाठी वेगळे महिला विद्यापीठ स्थापन केलेल्या याच कॅम्पसमध्ये आता महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न विचारला जातोय. याला कारणही तसंच आहे. घटना आहे एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या मध्यरात्रीची. B H U I I टीमध्ये शिक्षण घेत असलेली एक विद्यार्थिनी रात्री दीड वाजता आपल्या हॉस्टेलमधून वॉकसाठी बाहेर पडली. थोड्या अंतरावर गेल्यावर तिला आपला मित्र भेटला आणि दोघे कॅम्पसमध्ये वॉक करत होते. हॉस्टेलपासून थोड्या अंतरावर गेल्यावर कॅम्पसमधील करमन बाबा मंदिर परिसरात बुलेटवरून आलेल्या तिघांनी विद्यार्थिनी आणि तिच्या मित्राला अडवलं. बंदुकीचा धाक दाखवत एका आरोपीनं मित्राला विद्यार्थिनीपासून वेगळं केलं. इतर दोघं विद्यार्थिनीला बाजूला घेऊन गेले आणि बंदुकीच्या धाकावर तिच्यावर अत्याचार केले. तिचे कपडे फाडले आणि व्हिडिओ देखील बनवला. विद्यार्थिनीनं मदतीसाठी आरडाओरड केली तेव्हा तिला मारहाण करून तिला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. कसाबसा विरोध करून विद्यार्थिनी तिथून निसटली. रस्त्यात असलेल्या एका प्रोफेसरच्या घरात तिनं आश्रय घेतला. त्यांना सगळा घटनाक्रम सांगितला. प्रोफेसरनं सगळी घटना कॅम्पस सिक्युरिटीला कळवली. त्यानंतर जेव्हा कॅम्पसमधील विद्यार्थ्यांना ही घटना समजली तेव्हा जवळपास अडीच हजार विद्यार्थ्यांनी आंदोलन करत कॅम्पस बंद पाडला. त्यामुळं कॅम्पसमध्ये विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. विद्यार्थिनी एवढ्या रात्री हॉस्टेल बाहेर का पडली? मग ती मित्राबरोबर बाहेर का फिरत होती? असे फालतू प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर तुम्हाला देखील जेंडर सेन्सिटायझेशनच्या ट्रेनिंगची गरज आहे असंच म्हणावं लागेल. या घटनेनंतर दोन नोव्हेंबरला विद्यार्थिनीनं पोलिसात तक्रार दाखल करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी अज्ञात पुरुषांविरोधात I P C कलम तीनशे चोपन्न बी विनयभंग करणे, कलम पाचशे सहा धमकी देणे आणि I T कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केलेत. काही दिवसांनी नऊ नोव्हेंबरला पीडितेनं गँगरेपचा देखील आरोप केल्यानंतर त्यात कलम तीनशे एक्केचाळीस, कलम तीनशे बेचाळीस, कलम पाचशे सात आणि कलम पाचशे नऊ हे अत्याचाराशी संबंधित कलम देखील जोडले गेले. बी एच यू कॅम्पसमध्ये घडलेली अशा प्रकारची ही काही एकमेव घटना नाही आहे. या घटनेच्या बरोबर दोन दिवस आधी तीस ऑक्टोबरला देखील एका विद्यार्थिनीसोबत विनयभंगाचा प्रयत्न करण्यात आला होता. तिच्या कपड्यांमध्ये जबरदस्ती हात टाकून छेडछाड करण्यात आली होती. या प्रकरणी विद्यार्थिनीनं कॅम्पस सुरक्षा अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यानंतर एवढ्या रात्री तुम्ही हॉस्टेल बाहेर काय करत होता असा प्रश्न विचारला. त्यामुळे देखील विद्यार्थ्यांचा विद्यापीठ प्रशासनावर अधिकच राग आहे. दोन हजार पंधरा साली बी एच यूच्या आयुर्वेद विभागात शिक्षण घेत असलेल्या एका विदेशी महिला डॉक्टरला I I T कॅम्पसजवळ मारहाण करण्यात आली होती. मारहाण करून महिलेवर अत्याचार करण्याचे देखील प्रयत्न झाले होते.
दोन हजार सोळामध्ये हिंदी विभागाच्या एका विद्यार्थिनीवर कारमध्ये अत्याचार करण्यात आला होता. तिच्या गुप्तांगांवर सिगारेटचे चटके देखील दिल्याचा आरोप आहे. दोन हजार सोळामध्येच बी एच यूच्या एका महिला डॉक्टरनं रेसिडेंट डॉक्टरवर बलात्काराचा आणि मारहाणीचा आरोप करत तक्रार दाखल केली होती. दोन हजार सतरामध्ये बी एच यू कॅम्पसमधील लायब्ररीतून हॉस्टेलकडे जाणाऱ्या एका मुलीच्या कपड्यात तीन मुलांनी हात टाकले आणि रेप करवाओगी या हॉस्टेल जाओगी अशी धमकी दिली होती. कॅम्पसमध्ये सातत्यानं अशा घटना घडत असल्यानं B H U I I टीच्या विद्यार्थ्यांनी बी एच यू आणि B H U I I T कॅम्पसमध्ये भिंत घालून I I टीचा वेगळा कॅम्पस करण्याची मागणी केली आहे. केंद्र सरकारच्या शिक्षण विभागानं याला होकार देखील दर्शवलाय. पण भिंत घालून कॅम्पस सुरक्षित होईल का याबाबत विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहे. इतर I I T कॅम्पसमध्ये विद्यार्थी लेट नाईट हँगआउट करतात, प्रोजेक्ट्सवर काम करतात, त्यांचे कॅम्पस सेफ असल्यामुळं त्यांना वेळेचं बंधन नाही आहे. पण इथं कॅम्पस सेफ नसल्यामुळं अघोषित बंधनं लादली आहेत. रात्री दहाच्या नंतर तुम्ही कॅम्पसमध्ये फिरू शकत नाही अशी परिस्थिती असल्याचं B H U I I टीचे विद्यार्थी सांगतात. त्यामुळं I I T campus वेगळा करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. कॅम्पसमधील ब्लाइंड स्पॉट ओळखून तिथं नव्यानं सीसीटीव्ही लावण्याचं काम सुरू करण्यात येणार असल्याचं देखील युनिव्हर्सिटी प्रशासनानं सांगितलंय. आता ही घटना दोन महिन्यांनी पुन्हा एकदा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे ज्या तीन नराधमांनी त्या विद्यार्थिनीवर अत्याचार केले होते त्यांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. तीस डिसेंबर रोजी शनिवारी रात्री या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिन्ही आरोपींची ओळख पटलेली आहे. अठ्ठावीस वर्षाचा कुणाल पांडे बीकॉमपर्यंत शिकलेला आहे आणि तो दुकान चालवतो. बावीस वर्षाचा अभिषेक चौहान दहावी फेल आहे, तो साडीच्या दुकानात काम करतो. तर तिसरा आरोपी सक्षम पटेल वीस वर्षाचा असून त्यांना दहावीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. तिघेही वाराणसीचे रहिवासी आहेत. पोलिसांनी घटनेच्या सहा किलोमीटर परिसरातील तीनशेपेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासलेत. पाच नोव्हेंबरला पोलिसांना त्यांचा बुलेटवरचा फुटेज मिळाला होता. तो फुटेज पीडितेला दाखवण्यात आला, तेव्हाच तिनं तिघांनाही ओळखलं होतं. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी आरोपींचं नाव, पत्ता आणि इतर माहिती गोळा करायला सुरुवात केली होती. प्राथमिक तपासानुसार आरोपी रोज रात्री कॅम्पसमध्ये फिरायला येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. आरोपींनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार तिघांनी घटनेच्या तीन दिवसांनी म्हणजे पाच नोव्हेंबर रोजी वाराणसी शहर सोडलं होतं आणि ते मध्य प्रदेशात गेले होते. इकडे पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका सुरू होत्या, त्यामुळे आरोपींना मध्य प्रदेशात सोशल मीडियाचं काम मिळालं. पण पोलीस मात्र या प्रकरणी लक्ष ठेवून होते. सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर तीस डिसेंबरच्या रात्री पोलिसांनी आरोपींना अटक केली. आरोपींनी गुन्हा कबूल केला असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यांना आता चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलंय. तीन आरोपींपैकी दोघांनी त्यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलमध्ये दावा केलेला आहे की ते वाराणसीतील भाजपच्या I T सेलशी संबंधित आहेत. कुणाल पांडेच्या सोशल मीडिया प्रोफाईलनुसार तो भाजप I T सेलचा वाराणसी युनिटचा समन्वयक आहे, तर सक्षम पटेल सहसंयोजक आहे. यावरून राजकारण चांगलंच तापलेलं आहे. पण दिवाळीनंतर नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या नव्या कार्यकारिणीत या दोघांचा समावेश नसल्याचं भाजपने सांगितलंय. पण दोघांचेही भाजपच्या बड्या नेत्यांसोबतचे फोटो व्हायरल होत आहेत. आता या प्रकरणावरून राजकारण होत राहील, पण विद्यार्थी आणि विशेषतः तरुणी त्यांच्या कॅम्पसमध्ये सुरक्षित नसतील तर आपल्या मुलींना शिक्षणासाठी एवढ्या दूर पाठवताना पालक हजार वेळा विचार करतील.
आधीच उच्च शिक्षणातील मुलींचा टक्का कमी आहे. अशा घटनांमुळे तो अधिकच कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. युनिव्हर्सिटी प्रशासन देखील सुरुवातीला बदनामीपासून वाचण्यासाठी अशा घटना बाहेर पडणार नाहीत याचीच काळजी घेतात. त्यामुळं कित्येक घटना रिपोर्ट देखील केल्या जात नाहीत. सुरुवातीला डिनायल आणि नंतर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू होतो. आता तर विद्यार्थी युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये आंदोलन करू नयेत म्हणून ॲडमिशनच्या वेळीच त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र भरून घेतली जात आहेत, ज्यामुळे त्यांनी कोणत्याही आंदोलनात सहभागी होऊ नये. यामुळं कॅम्पस परिसरात होणाऱ्या अत्याचाराच्या घटना अजूनच दाबल्या जातील असं देखील बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.